तूळ रास. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये समतोल साधण्यासाठी उत्तम असणार असून ऑफिसमध्ये निर्णय घेण्याची गरज भासेल, तरीही संयम राखल्यास मोठा फायदा होईल. व्यापाऱ्यांसाठी नवीन भागीदारीत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. योजना नीट आखल्यास फायदा नक्की होईल. आर्थिकदृष्ट्या तुमची ह्या आठवड्यातील स्थिती चांगली राहणार असून काही अप्रत्यक्ष खर्च उद्भवणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आधीपासूनच योग्य ते नियोजन करा. उत्पन्न योग्य राहील, मात्र गुंतवणूक करताना विश्वासू सल्लागारांचं मार्गदर्शन जरूर घ्या. त्यामुळे तुमचा लाभ होईल आणि नुकसानीपासून दूर राहाल. घरगुती खर्चावर नियंत्रण ठेवा. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा लाभदायक ठरणार असून अभ्यासात एकाग्रता राखल्यास चांगले निकाल मिळतील. कला, संगीत किंवा भाषाशास्त्र अभ्यासकांसाठी नवीन संधी मिळतील. प्रेम व कौटुंबिक जीवनामध्ये सौहार्दपूर्ण वातावरण राहणार असून अविवाहितांना नवे संबंध विकसित हो अविवाहितांना नवे संबंध विकसित होण्याच्या नवीन संधी मिळतील. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून गोडवा निर्माण होईल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना मानसिक ताण कमी करण्यासाठी ध्यान व योग आवश्यक आहे. झोपेची योग्य ती काळजी घ्या, म्हणजे पुरेशी झोप घ्या. सामाजिक जीवनात आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी व समाजामध्ये आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार आहे. शुक्रग्रहाच्या अनुकूलतेमुळे सौंदर्य, नातेसंबंध व आर्थिक स्थैर्य राखण्यात तुम्ही यशस्वी व्हाल व बुधग्रहामुळे ज्ञान व संवाद कौशल्य तुमचं वाढणार आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा व नऊ. शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा. शुभवार आहे बुधवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवीला एक गुलाबाचे फूल अर्पण करा व ओम शुक्राय नमः या मंत्राचा देवी मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे समतोल आणि संयम साधण्यास तुम्ही यशस्वी व्हाल आणि जीवन शांततापूर्ण राहण्यास मदत होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा त्यांच्या कार्यक्षेत्रात नवीन आव्हाने आणि संधी दोन्ही घेऊन येणार आहे. नवीन प्रोजेक्ट हाताळताना सतर्क राहणे आवश्यक आहे. व्यवसायात विस्ताराच्या योजना यशस्वी होतील, पण गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला राहणार असून जुनी येणी वसूल होतील, मात्र तगादा लावणं गरजेचं आहे. प्रवास किंवा शिक्षणासाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करण्याआधी सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. शैक्षणिक व बौद्धिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात स्थिरता राहील. नव्या संकल्पना आत्मसात कराल. स्पर्धा परीक्षा आणि संशोधनासाठी अनुकूल योग असून प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल, परंतु गैरसमज होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. वाद टाळा आणि संवाद साधा. घरगुती वातावरण आनंददायी राहील. विवाह संबंधित निर्णय विचारपूर्वक घ्या. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात मानसिक ताण निर्माण होणार नाही याची योग्य ती खबरदारी घ्या. ध्यान, योग आणि व्यायामाचा योग्य ते संतुलन ठेवून अवलंब करा. आहार संतुलित ठेवा. सामाजिक जीवनामध्ये आपली प्रतिष्ठा वाढणार असून मित्रमंडळी आणि सहकारी यांच्याशी तुमचे संबंध चांगले होणार आहेत. समाजकार्य आणि सार्वजनिक कार्यक्रमात सहभाग लाभदायक ठरेल. मंगळ ग्रहाच्या अनुकूलतेमुळे ह्या आठवड्यात धैर्य व जिद्द वाढणार असून शनिग्रहामुळे जबाबदारीची जाणीव होईल. वृश्चिक राशीसाठी ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व आठ. शुभ रंग आहे लाल व काळा. शुभवार आहे मंगळवार व शनिवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात एक नारळ व पाव किलो गूळ अर्पण करा व ओम हनुमंतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला मंदिरात बसून जप करा. त्यामुळे धैर्य आणि चिकाटी यांच्यामुळे कोणत्याही अडथळ्यावर मात करण्याची क्षमता तुमच्यात निर्माण होईल. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा करिअरमध्ये नवीन संधी घेऊन येणारा असून यशकीर्ती संपदा प्राप्त करून देणारा असा ठरणार आहे. नवीन प्रकल्प हाताळताना नेतृत्वगुण सिद्ध होतील. व्यवसायात विदेशाशी संबंधित संधी लाभदायक ठरतील. आर्थिकदृष्ट्या ह्या आठवडा सकारात्मक राहणार असून उत्पन्न वाढणार आहे आणि खर्च देखील कमी होणार आहेत. गुंतवणूक करणाऱ्यांसाठी नफा मिळण्याची शक्यता आहे. अचानक लाभ मिळू शकतो. धनुराशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्साहवर्धक असणार असून अभ्यासात मन लागेल आणि नवीन विषय आत्मसात कराल. कला, लेखन, पत्रकारिता व तंत्रज्ञान क्षेत्रात प्रगती होईल. प्रेमसंबंधात गोडवा निर्माण होईल. विवाहित दाम्पत्यांमध्ये संवादातून समस्या सुटतील. घरगुती वातावरण आनंददायक राहील. आरोग्याच्या दृष्टीने धनुराशीच्या जातकांना मानसिक ताण वाढणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. ध्यान व योग ह्याचा रोज अवलंब करा. नियमित व्यायाम करा आणि सामाजिक जीवनात आपली उपस्थिती महत्त्वाची ठरणार असून मित्रमंडळी व समाजामध्ये आपली प्रतिष्ठा वाढीस लागणार आहे. गुरुग्रहाच्या अनुकूलतेमुळे अध्ययन व ज्ञानवृद्धी होणार असून शुक्रग्रहामुळे नातेसंबंध व आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व नऊ. शुभ रंग आहे निळा व पिवळा. शुभवार आहे गुरुवार व शनिवार. व धनुराशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी दत्तगुरूंना एक वाटीभर अक्षता व एक पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करा आणि ओम गुरवे नमः या मंत्राचा मंदिरात बसून एकशे आठ वेळेला जप करा. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन वाढेल आणि तुमच्या कामात सातत्य ठेवल्यामुळे यश प्राप्त होईल आणि हीच त्या गुरुची कृपा आहे असं समजून चाला.